वीडियो मत निकाल यार मम्मी, मैं पूजा नहीं करूंगा.
का बरे? हा ठीक आहे, जाऊ दे, पप्पाची काढते.
मत
पायाची काय नाजूक पाय.
लिहुणाची आरती जो कोई नर गावे, शिव जो कोई नर गावे, कहे शिवानंद स्वामी, कहे शिवानंद स्वामी, सुख संपत्ती पावे. ओम हर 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 महादेव. समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा.
मम्मी एवढी मशीन आहे, पायाचं हे करायचं.
ओम भद्रकाली सूर्यामदेवः भद्रपक्षे महापुत्रा हस्तिजां विश्वश्वासस्वी.
कसं लागलं ग?
चला बाबा,
मी थांब रे बाबा जरा, गडबड करू नको. खा जरा,
तुम्ही खावा नको मला थोडासा
थांब जरा, मला पॅन्ट घालू दे. थोडंच आहे तर खा, मी पुरा खातो आल्यावर.
नाही, तुम्ही खावा,
बडबड करू नको.
मी पुन्हा खातो, तुम्ही खा.
बस मोबाईल घेऊन बस.
बाय.
हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे तुमच्याच व्हिडिओमध्ये. तर आज आहे पोळा आणि श्रावण सोमवार शेवटचा आहे. तर आजचा फुल व्लॉग आहे, त्याच्यासाठी मी दोन पार्ट केलेले आहे, कारण व्हिडिओ जे आहे पूर्ण टोटल दीड तासाची आहे. त्यामुळे एडिट करून करून किती एडिट करू म्हणून मी त्याला दोन पार्टमध्ये केलेला आहे. तर संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. अमावस्या आहे, तर पिठोरी अमावस्या ज्याला आपण म्हणतो. अमावस्या महत्त्वाचीच असते, कारण अमावस्या हे आई लक्ष्मीचा दिवस मानला जातो. त्यामुळे आपल्या घराची स्वच्छता, आई लक्ष्मी कुठे असते? जिकडे स्वच्छता असतो. त्यामुळे अमावस्याच्या दिवशी नेहमी तुम्ही करा, एक सहा महिने करून बघा, बघा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काय फरक जाणवणार आहे. कारण जिकडे स्वच्छता असते तिकडे आई लक्ष्मीचा निवास असतो. तर त्या दिवशी पाण्यामध्ये जे आपण फरशी पुसतो त्याच्यात जाड मीठ टाकायचं आहे, लिंबू पिळायचं, हळद टाकायचं, गोमूत्र टाकायचं. लिंबू वगैरे काही नसेल ना, फक्त तुम्ही काय करायचं आहे, जाड मीठ, कारण तोसुद्धा आई लक्ष्मीचं प्रतीक मानला जातो. आणि जाड जाड मीठ, गोमूत्र आणि हळद एवढे टाकून तुम्ही जर फरशी पुसता ना, तुम्हाला एका दिवसातच फरक जाणवेल तुम्हाला स्वतःला की काय फरक आहे असं. आणि तुम्हाला बघायलाही दिसेल, एकदम जास्त नीट अँड क्लीन असं होतं. तर अमावस्या आहे आणि श्रावण सोमवार आहे. तर समर्थ तर गेला आहे आता स्कूलमध्ये आणि त्याचे पप्पा गेले सोडायला, आणि ते मस्त एक्सरसाइज वगैरे करून म्हणजे त्यांना यायला एक दीड तास लागून जातो. मग ते येईपर्यंत मग माझी आंघोळ, साफसफाई वगैरे होऊन जाईल कसे. आणि आज अमावस्या आहे म्हटल्यावर मग ते खिडकी पुसणं, तसं मी नेहमीच पुसते जेव्हा मी फरशी पुसते तेव्हा. आणि तर सगळं खिडकी वगैरे पुसणं, क्लिनिंग वगैरे, डीप क्लिनिंग ज्याला आपण म्हणतो ते करून घेतलेलं आहे मी. बाल्कनीपासून ड्रेसिंग टेबल असो किंवा फरशी असो किंवा खिडकी असो, सगळं काही नीट व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे. आणि आता आंघोळ झालेली आहे माझी. तर आंघोळ झाली की आधी चहा लागतो, मग कंट्रोल होत नाही, मग मग चहा पाहिजेलच कसंही. <laughs> तर सकाळी समर्थला आज पोहे दिले होते आणि डेली तो काय पोळी भाजी चपाती भाजी घेऊन जात नाही, कधी कसं कधी कसं, पण जास्त त्याला नाश्ताच आवडतो. कधी पोहेचा सुशिला, कधी सँडविच, कधी उपमा, कधी पॉपकॉर्नच घेऊन जातो, कधी काही फ्रूट असेल तर तो फ्रूट घेऊन जातो. कारण दूध पिऊन जातो तो सकाळी, एक कप भर दूध, त्याच्यासोबत बिस्किट, दूध बिस्किट खाऊन जातो. मग तिकडे दहा साडेदहा वाजता परत रेसेस होतं, मग तेवढी भूक लागत नाही. आणि त्यानंतर थोडंसं हलकं फुलकं खाल्लं की मग त्याला असं इंटेन्शन असतो की दहा वाजता मी जर खाल्लो, दहा वाजता मला थंड भेटेल टिफिनमध्ये, आणि एक वाजता जर आलो की मग मला गरम गरम जेवायला भेटेल. त्यामुळे तो कमी खातो दहा वाजता, जेणेकरून एक वाजता आलं ना मग त्याला गरम गरम स्वयंपाक भेटो जेवायला, कारण त्याला गरम जेवण खूप आवडतो. मग तो असं टाळाटाळ करतो की मला भूक नसते, थोडं दे थोडं दे, म्हणून नाश्ता सहसा जास्त घेऊन जातो तो, खूप कमी चपाती भाजी घेऊन जातो. तर आज आहे पोळा, तर पोळ्यासाठी आपण पोळ्याची तयारी करणार आहे. तसं माझ्या मिस्टरांना पोळ्या खायचं नको सांगितलेलं आहे, म्हणजे ते खात नाही सहसा, कारण त्यांना पोटाचा त्रास होतो थोडंसं. तर तरी पण मग त्यांनीच सांगितलं की चला, माझं तर करायचा काही मूड नव्हता, कारण एखाद्या घरातल्या व्यक्तीला सोडून मग आपण खायचं म्हणून, पण त्यांनी म्हणलं की जाऊ दे, मी थोडंसं खाऊन घेईल जे पुरण असतो तो, आणि एवढा मोठा सण आहे पोळ्याचा, तर करून घे बाबा थोडंसं. आणि मी पूर्ण श्रावणच गेला पण पोळ्या वगैरे काही केला नव्हता. तेच महादेवाला कधी खीर कधी शिरा, ते पण श्रावण सोमवार एवढंच दाखवलं होता. म्हणलं की चला पोळा पण आहे, शेवटचा श्रावण सोमवार आहे, तर बनवूया म्हणून फक्त थोडंसं एक दीड ग्लास असं, कारण कसं कोणाला जर नाही आवडलं तर नाही केलं तरी चालतं, पण माझ्या मुलांना एवढं आवडतं पोळ्या की मी आठ दिवस कंटिन्यूही जर त्यांना बनवून दिलं ना तर ते खातात, एवढं आवडतं. तर त्यांनी म्हणले की झालं जाऊ द्या, पोरांना आवडतं तर माझ्या एकट्यासाठी कशाला हे करते, करून घ्या थोडंसं पोळ्या. मग रात्री असं ऑलरेडी एक दिवस आधीच मी किचन किचन गॅस वटा वगैरे सगळं धुवून काढलं होतं, पुसलं हे केलं होतं रात्री. तरी पण मग आज सकाळी थोडंसं पाण्यात शिंपडून परत एकदा पुसून पूर्ण जे आपली अन्नपूर्णा माता आहे त्यांची पूजा केली आपण, कारण आपल्या घरी अन्न आहे म्हणून आज आपण जिवंत आहे. आणि मी नेहमी सिलेंडरला म्हणजे गॅसला हेच विनंती करते की अवेळी अयोग्य वेळी प्लीज संपू नको. कधी आपल्याकडे पैसे असतात कधी नसतात, कोणी सडनली कोणी पाहुणे आले मग सिलेंडर नसतं, मग त्यावेळी मग आपल्याला भटकावं लागतं की नाही तुमच्याकडे आहे का, तुमच्याकडे आहे का, किंवा मग बाथरूममधून इकडे लावा, असं काही प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे मला ते थोडंसं हे वाटतं की नाही बाबा अयोग्य वेळी तुम्ही प्लीज <laughs> सिलेंडर संपवू नका आणि एक बरकत राहू द्या घरामध्ये. तर अन्नपूर्णा मातेची नेहमी पूजा करायलाच पाहिजे. कमा अमावस्याच्या दिवशी, पौर्णिमाच्या दिवशी, हे जे खास खास दिवस असतात त्या दिवशी तरी. तर पूजा करून घेतली आणि इकडं डाळ लावली होती मी. तुळशीची पूजा, हे किचन अन्नपूर्णा मातेची पूजा, बाहेर रांगोळी वगैरे काढणं, ते सगळं होईपर्यंत माझी डाळ शिजून गेली ॲक्च्युली. आणि मी आज नेहमीच असं करते, ज्या दिवशी सण वार असला, आपल्याला माहिती आहे की पूजा करण्यामध्ये जास्त वेळ जाणार आहे, मग त्या दिवशी मी एकच करते की कपडे धुवून मग आंघोळ करून येते. म्हणजे आंघोळ करून जे कपडे आहेत पटकन धुवून बाहेर येऊन जायचं. म्हणजे कसं आहे, माझे आणि समरचे तर कपडे धुतले गेलेले आहेत, आता श्री आणि त्याचे पप्पाचे आहेत. श्रीचे पण फक्त अंडरवेअर वगैरे धुणार आहे, दुसरे टी शर्ट वगैरे वर काढून ठेवणार, कारण पूजा वगैरे करायला मला आज खूप जास्त वेळ लागणार आहे हे मला पण माहिती आहे. कारण रुद्र असतं माझं, त्यालाच दोन तास तर त्यालाच लागून जातात रुद्रपूजा. आणि घरात माझे देव घासायचे आहेत आज, कारण मी रविवारी देव नाही घासलेलं आहे. म्हणले की उद्या अमावस्या लागणार आहे, तर अमावस्याच्या दिवशीच मी देव घासू म्हणून देव पण घासायचे आहे. म्हणजे देव आणि माझे मंदिरातले देव तुम्ही बघितलेत, <laughs> तर घासणं वगैरे खूप जास्त आहे थोडंसं. तर मंदिर वगैरे पण स्वच्छ सगळं देव वगैरे मंदिर सरकून वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलं आणि देव वगैरे घासून मग म्हणलं रुद्रपूजा आहे, देव घासणं आहे आणि वरून पोळ्याचा स्वयंपाक. म्हणलं आज काहीच खरं नाही आहे माझं. त्याच्यामुळे मी आधीच कपडे धुवून घेतलं, कारण एकदा आंघोळ करून आलं आणि परत बाथरूममध्ये जाऊन कपडे धुवून मग दुसरे कामं करावं म्हणलं की थोडंसं चांगलं वाटत नाही, ते वेगळंच खिचखिच वाट वाटतं. त्यामुळे म्हणलं की नाही, आज पूजेला असंही वेळ होऊन जाणार आहे कसंही, मग तो जेवढे आहेत कपडे तेवढे पिळून बाहेर येऊन जायचं. चालतं, रोज तर आपण घासून घासून धुतोच ना, एका दिवशी जसं आहे तसं ॲडजस्ट करावं लागतं. दुसरं कोणी नाही आहे करायला, एकटीच आहे म्हणून थोडंसं प्रॉब्लेम येतो. एखादी मुलगी राहिली असती तर मग ती धुणं धुतली असती, कारण मग तर तेच कपडे धुवायचं, परत पूजा करायचं, किंवा आपलं जे पोळ्याचा स्वयंपाक असतो मग आपण नैवेद्य वगैरे दाखवतो, मग ते चांगलं वाटत नाही ना. त्याच्यामुळे मग कसं मन पण लागून जातं, नाहीतर एक घोळत राहतं की कपडे आहेत कपडे आहेत. आणि एकतर आज सकाळपासून आभाळ आलेला आहे आणि सकाळी पाऊस पण येऊन गेलेला आहे, तर म्हणले की जेवढे आहेत तेवढे पिळून टाकू. मग पिळून घेतलं आणि देव वगैरे घासून मस्त पूजा वगैरे पण माझी झाली बघा. आणि आता तुळशीची पूजा करायला मी आलेले इकडे, तर <clears throat> तुळशीची पूजा ती पण केली आणि व्यवस्थित पके थोडंसं होतं वातावरण जराही. आणि त्यानंतर थोडंसं व्हिडिओ शूट वगैरे केला. कशी झाली आहे पूजा मला नक्की सांगा. आणि त तोपर्यंत मी पिंड ठेवलेला आहे, कारण मला रुद्रपूजेला अजून वेळ आहे. तर घरचं पूजा झाली, बैलाची पूजा वगैरे करून घेतली आणि त्यानंतर डिसाईड केलं की सर्वात आधी स्वयंपाक करून घेऊया, कारण श्रीला आज पोळ्या जेवून जेवण करून जायचं होतं आणि टिफिनमध्ये पोळ्याच घेऊन जायचे होते. आणि समर्थला सांगून गेले की मी आल्यावर मला गरम गरम पोळी पाहिजे एक वाजता. तर मी म्हणले की आधी स्वयंपाक करून घेऊया, म्हणजे कसं मुलं जेवणं वगैरे असेल त्यांचं तर मग कसं उगाच नको हे करत, नाहीतर आपलं कसं पूजा तर दिवसभर चालू राहणार आहे आपलं. त्याच्यामुळे आधी स्वयंपाक करून घेतला आणि मग मी स्वयंपाकाला गेलेली आहे. आणि इकडं श्रीची व्हिडिओ शूटिंग चालू आहे. हे शूट जे आहे आजचा व्हिडिओ त्यांना शूट केलेला आहे देवाची. तर त्यानंतर मग मी स्वयंपाक करून घेतलं सगळं पोळ्याचा वगैरे. पोळ्याचा स्वयंपाक डीपमध्ये पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ काढलेला आहे, ते नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला भेटून जाईल. त्यासाठी पूर्ण डिटेलमध्ये काढले म्हणूनच दीड तासाचा एकदम माझा पूर्ण व्हिडिओ झालेला आहे. त्यातही असं वाटलं की सगळ्या गोष्टी मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. ॲक्च्युली व्लॉगिंग काढणं मला लिटरली खूप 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 आवडतं, म्हणून <laughs> शूट करत गेलेले आहे मी. तर जास्त लेंदी व्हिडिओ झालेला आहे, त्यामुळे ह्याचा दोन पार्ट बनवू आपण. आता चालू आहे माझी डाळ तर शिजली आहे माझी आणि आता मी कढीची तयारी करत आहे. पूजा वगैरे झाली माझी मस्तपैकी आणि आता स्वयंपाक करूया. स्वयंपाक तेवढं झाले की मग आपलं रुद्रपूजा शेवट करणार आहे मी, कारण रुद्राला मला वेळ लागतो, परत आज बेल वगैरे वाहायचा आहे, मग कापूरची आरती वगैरे. त्याच्यामुळे म्हणलं की चला शेवट करूया, आधी श्रीला पाठवून देऊया, पोळी खाऊ घालूया त्याला. मग आता जे आपले <clears throat> मसाले आहे ते भाजून घेत आहे मी. कांदे कट करून भाजलेला आहे, खोबर कट करून त्याला भाजून घेतलेला आहे आणि त्यानंतर मग मिक्सरमधून ह्याचा आपण पेस्ट करून घेऊया. आता अद्रक आणि लसूण मेन कसं आहे, मग नेहमी मी लसूण सोलून ठेवते, जेणेकरून ज्या वेळेला मी स्वयंपाक करते ना त्या त्या वेळेला मला लसूण सोलायला कंटाळा येतो. तर एरवी लसूण ठे सोलूनच ठेवते, एखादा टी व्ही बघताना, मुलांसोबत थोडं मस्ती करताना. पण नेमकं काल संपले लसूण सोललेले आणि आज लसूण नव्हते सोललेले. मग असं वाटलं अरे कामात काम अजून वाढून गेलं, लसूण सोलायला मला खूप कंटाळा येतो. आणि त्यातही एक एक बारीक असतात ना, मग ते जास्तच कंटाळवाणी वाटतं. मग लसूण सोलत बसलं, त्यामध्ये थोडंसं ल लसूण सोलून मग अद्रक वगैरे हे करून हे घेतलं. आणि आज थोडंसं किचन जास्त पसारा दिसत आहे, प्लीज त्याला इग्नोर करा. माझं किचन वगैरे नेहमी मी स्वच्छच राहतं माझं घर, पण ते पोळ्याचा स्वयंपाक आणि एकतर श्रीला जेवण करून जायचं होतं म्हणून थोडंसं टार्गेट ठेवला होता की नाही आपल्याला बारा सव्वा बारा वाजेपर्यंत करायचं आहे कसंही. मग तो मुलाला समाधान जेवण करून ही जाईल म्हणून ते घाई गडबडीमध्ये मग थोडंसं इकडे तिकडे जर किचन असेल तर प्लीज जज करू नका. तसं मी पोळ्याचा स्वयंपाक आहे. तर लवकर पुरणपात्र काढून घेतला, वर होता त्यालाच काढायला लावलं श्रीला पुरणपात्र. मला ना तशी एक चाळणी घ्यायची आहे, ती चाळणीमध्ये चांगलं होऊन जातं. मग हे पुरणपात्र कसं खूप जास्त भरलं जातं. तो चाळणी चांगली आहे की असतात ना चाळणी, चाळणीमध्ये टाकायचं आणि त्याला वाटीनी असं फिरवायचं, ते पण चांगलं आहे. ते बघूया एकदा ट्राय करूया आपण. मला भेटलं तर मी घेणार आहे आता. मला ह्याच्यापेक्षा तो चांगला वाटतं, असं पटकन होतं ते त्याने. आणि हे उगं फिरत बसावं लागतं.
तर आता ह्याच्यामध्ये साखर टाकलेलं आहे. दीड ग्लास मी डाळ घेतलेली आहे आणि जेवढं डाळ घेतलेलं आहे मी तेवढंच साखर टाकते, जेणेकरून की गोडपणा चांगला येतो आणि पुरणपोळ्या आपल्या जर गोड झाले तरच ते टेस्टी लागतात. तसं ह्याच्यामध्ये काही जण गूळ पण टाकतात, पण गूळ टाकलेले पोळ्या एकतर काळपट होतात आणि त्याचं टेस्ट वेगळंच लागते, ते खायची सवय नाही आहे तशी. तो हेल्दी असतो पण त्याची सवय नाही आहे का, नाहीतर गुळाच्या पोळ्या चांगल्या ॲक्च्युली हेल्दी असतात. भरपूर जण बनवतात ज्यांना सवय आहे त्याची, पण मला मला पर्सनली आवडत नाही गुळाच्या, पण ते हेल्दी असतात.